आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत BP Patil junior college.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, JEE, CET आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. BP Patil कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
रक्तदान हेच श्रेष्ठदान हा संदेश देणाऱ्या आणि सामाजिक कार्यामध्ये नेहमी अग्रभागी राहणाऱ्या समाजभूषण स्वर्गीय सुवालाल धाडीवाल मित्र मंडळाच्या वतीनं रक्तदान शिबिर आणि विविध रोगनिदान शिबिरांचं आयोजन दरवर्षी करण्यात येतं. पिंपळगाव शहरातील सामाजिक कार्यात आपला सहभाग नोंदवणाऱ्या समाजभूषण स्वर्गीय सुवालाल धाडीवाल यांच्या पुण्यस्मरणार्थ हे रक्तदान शिबिर आयोजित केलं जातं. यावर्षी देखील रक्तदान शिबिराचं आयोजन जुना कांदा मार्केटसमोर शिरसगाव रोडला करण्यात आलं होतं. मित्रमंडळाच्या या रक्तदान शिबिराच्या उपक्रमाला 20 वर्ष पूर्ण होत असून यंदा देखील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात या शिबिरामध्ये सहभाग नोंदवला आणि रक्तदान केलं. यावर्षी या रक्तदान शिबिरामध्ये एकूण 121 बॅग रक्त संकलन करण्यात आलं. प्रारंभी समाजभूषण सुवालाल धाडीवाल यांच्या प्रतिमेचं पूजन करून माजी सरपंच भास्कर नाना बनकर यांच्या हस्ते रक्तदान शिबिराचा शुभारंभ झाला. रक्तदान शिबिरासोबतच नेत्ररोग तपासणी आणि हृदयरोग तपासणी शिबिर देखील आयोजित केल्यानं याचा देखील 150 ते 200 नागरिकांनी लाभ घेतला. कोरोना काळात मित्रमंडळानं प्लाझ्मा दान आणि रक्तदान करून मोठी भरीव कामगिरी केली आहे. याचबरोबर 20 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल समाजभूषण स्वर्गीय सुवालाल धाडीवाल यांचं नाव दिलेल्या पिंपळगाव शहरातील कमानीचं नूतनीकरण यंदा मित्रमंडळाच्या वतीनं करण्यात आलंय. या रक्तदान शिबिराला खासदार भास्करराव भगरे, सुभाष धाडीवाल, नेमीचंद धाडीवाल, माजी ग्रामपंचायत सदस्य गणेश बनकर, माजी पंचायत समिती सदस्य राहुलदादा बनकर, भाजपचे सतीश मोरे, अल्पेश पारख, सत्यजित मोरे, उमेश जैन उपस्थित होते. रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष योगेश भटेवरा, विजय पारख, संदेश सोळंकी, शीतल धाडीवाल, कमलेश पगारिया, सुनील भुतडा, प्रितेश छाजेड, वर्धमान बाफना, प्रशांत साखला, सचिन धाडीवाल, हेमंत कांकरिया, उमेश छाजेड, मुकेश बोरा, शुभम धाडीवाल, दर्पण लोढा, सिद्धेश सोनी, दीपक साखला, आशिष धाडीवाल यांचं मोलाचं सहकार्य लाभलं.
समाजभूषण स्वर्गीय सुवालालजी धाडीवाल यांच्या 20व्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने स्वर्गीय सुवालालजी धाडीवाल मित्र परिवाराच्या वतीनं रक्तदान शिबिर, डोळे तपासणी, हृदय तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या मित्रपरिवारातर्फे दरवर्षी रक्तदान शिबिराचं हे 20वं वर्ष आहे आणि दरवर्षी 200 ते 250 रक्ताच्या बॅग या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून गोळा होतात. त्या ठिकाणी करोनाच्या काळामध्ये देखील रक्तदान शिबिर घेऊन रुग्णांना प्लाझ्मा असेल किंवा रक्त देण्याचं काम हे मित्रमंडळ स्वर्गीय सुवालालजी धाडीवाला यांच्या स्मरणार्थ सातत्याने करत आलेलं आहे. कारण सुवालालजी धाडीवाल यांनी समाजासाठी असेल किंवा गोरगरिबांसाठी त्यांनी त्यांच्या हयातीमध्ये खूप चांगल्या पद्धतीचं कार्य केलं होतं आणि त्यांचं कार्य हे सातत्याने चालू ठेवण्याचा हा मित्रपरिवार प्रयत्न करतोय. मी त्यांना सगळ्यांना धन्यवाद देतो आणि स्वर्गीय सुवालालजी धाडीवाल यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतो.
सुवालालजी धाडीवाल आमचे मामाश्री, मी यांना प्रथमतः मी भावपूर्ण आदरांजली वाहतो. आणि सुवालाल धाडीवाल मित्रमंडळ जे आहे हे मागील 20 वर्षापासून असंच समाजकार्य करताय. 20 वर्षापासून बघतोय तर मी एक तर रक्तदान यांनी शिबिर चालू केलंय. या रक्तदानातून किती लोकांना जीवदान पण मिळालेलं आहे. तसेच आता या वर्षी त्यांनी एक सर्वरोग निदान शिबिर, म्हणजे त्यात I नेत्र चेक वगैरे किंवा इतर हार्ट चेकअप या सगळ्या गोष्टी यांनी आणल्या आहे. त्याच्यानंतर 20 वर्षापासून त्यांचं जे कार्य चालू आहे याच्यात कधीच आजपर्यंत काही बाधा आली नाही. त्यानंतर त्यांनी कोरोना काळात, सगळ्यात महत्वाचं, कोरोना काळात कोणाचंच रक्तदान तेव्हा चालू नव्हतं, तेव्हा सुवालाल धाडीवाल मित्रमंडळाने रक्तदान चालू घेतलं आणि त्या रक्तदानातून भरपूर लोकांना जीवदान मिळालं. तसेच त्यांनी सुवालाल धाडीवाल मित्रमंडळाने कोरोना काळात जे आपल्या हायवेनी लोक जात होते यांना सगळ्यात जास्त अन्नदानाचं जे मेहनत घेतली किंवा जे अन्नदान केलंय याच्यात पण फार मोठं श्रेय सुवालाल धाडीवाल मित्रमंडळाचं आहे. आणि अशात मी या मित्रमंडळाला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आणि या शिबिरामध्ये जवळजवळ प्रत्येक वर्षी 200 ते 250 दाते या ठिकाणी रक्तदान करत असतात आणि जवळजवळ या 20 वर्षाच्या कालावधीमध्ये जवळजवळ 4200 ते 4500 दात्यांनी या ठिकाणी रक्तदान या ठिकाणी डोनेट केलं. त्याचप्रमाणे या मित्रमंडळाच्या वतीनं विविध उपक्रम राबविले जात असतात. त्या कॉन्क्रिटीकरणाच्या ठिकाणी स्वर्गीय सुवालालजी धाडीवाल या मित्रमंडळाने आमचे मार्गदर्शक आदरणीय सुवालाल धाडीवाल यांचं नाव देऊन या ठिकाणी एक सामाजिक बांधिलकी म्हणून एक उपक्रम त्यांनी छानपैकी राबवला. त्याचप्रमाणे दरवर्षी वेगवेगळे उपक्रम या मंडळाच्या वतीनं राबवले जात असतात. त्याचप्रमाणे करोना काळामध्ये सुद्धा या मंडळाने प्लाझ्मा या ठिकाणी डोनेट केलं. त्याचप्रमाणे या माध्यमातून जे काही गरीब विद्यार्थी असतील, मुला मुलींना मदत, मग युनिफॉर्मच्या बाबतीत असेल, सायकलीच्या बाबतीत असेल, विविध प्रकारचे असे उपक्रम या माध्यमातून राबवले गेलेले.
मित्रमंडळात मी पण आता सामील झालेलो आहे आणि ते सुवालाल भाऊ जसं काम करत होते तसंच हे बी सर्व मित्रमंडळ काम करताय, त्याचा मला खूप आनंद होतो. आणि कुठल्या चांगल्या गोष्टीला आपण प्रत्येक माणसाने सपोर्ट केला पाहिजे, ही माझी वैयक्तिक इच्छा असते. तर अल्पेश भाऊनी तर सांगितलंच आहे, ते मोफत रक्तदान शिबिर करतात. आता सर्व रोग निदान शिबिर बी करताय. इथे सर्व ECG सर्व काढलं जाणार आहेच. तर नेत्रदान, म्हणजे नेत्र तपासणी पण होणार आहे. पण अजून एक यांचं एक कार्य ते मला खूप आवडलं, ते म्हणजे इथे ते मोफत पानपोई ठेवली यांनी. गरमीच्या आता उन्हाळ्याच्या दिवसात सगळीकडे 4 ते 5 ठिकाणी त्यांनी मोफत पानपोई ठेवली आणि ते पण थंडगार पाणी देतात. आणि याच्यासारखं सगळ्यात चांगलं पुण्य कोणतंच नाहीये. तर अशा या सुवालाल धाडीवाल मित्रमंडळाच्या कार्यक्रमाला माझ्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.